इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार जयप्रकाश उर्फ बाळासाहेब शिवराम झोले, निशाणी रिक्षा, अनुक्रमांक 13 प्रचार रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून गावागावातील नागरिकांनी बाळासाहेब झोले हे स्थानिक भूमिपुत्र असून माजी आमदार शिवराम झोले यांचे सुपुत्र आहेत. आम्ही सर्व गावकरी त्यांच्या पाठीशी आहोत. ज्या पद्धतीने शिवराम झोले यांनी मतदारसंघाचा विकास केला त्याच पद्धतीने बाळासाहेब झोले हे पण विकास करतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे प्रचंड मताने ते निवडून येतील. आम्ही सर्व गावकरी त्यांच्या पाठीशी आहोत. इगतपुरी तालुक्यातील साकोरे, नांदगाव, आसोली, नांदूरवैद्य, बेलगाव या भागात प्रचार रॅलीला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला.
झोले साहेबांनाच आम्ही मतदान करणार, रिक्षाला मतदान करणार.
कोणी तुम्हाला भेटणार नाही आमदार खासदार, मी आता मिळवलंय पण नातू आहे, मी निवडून आलो पाहिजे. रिक्षा निशाणी पाहिजे, नको रिक्षात बसायचं तिकडे. हा मा बाबा आहे, बाबा कोणाला मतदान करणार? रिक्षाला म्हण.
रिक्षाला.
रिक्षा ही निशाणी आहे बाळासाहेबांची, त्यांना मत भेटणार आपल्या गावातून भरपूर.
रिक्षाच येणार आहे ना, रिक्षावालीच होते मागाई बी ना, त्या मावशीन त्या गेल्या. आमचा सदोबा लय भारी.
ची निशाणी रिक्षा आहे, त्यांनाच आम्ही मतदान करणार आहे. आपले झोले साहेबांचे सुपुत्र, त्यांनाच मतदान करू.
यांची निशाणी रिक्षा, याच्या मागे आम्ही खूप लोकांना मतदान दिलं. याच्या मागे खूपच म्हणजे आम्हाला त्रास पण झाला, 10 वर्षामध्ये तर खूपच झाला. तर आता शिवरामदादा झोले हे मागच्याही 5-10 वर्षामध्ये निवडून आले होते, तर त्यांनी आमच्या तालुक्याचा विकास केला होता आणि आम्ही स्थायिकच ह्या गावचे असल्यामुळं आम्ही आता पूर्ण गाव आमचा बाळासाहेबांनाच पाठिंबा देऊन आणि त्यांच्या रिक्षा या निशाणीवर शिक्का मारून त्यांना आम्ही निवडून देणार आहे.
रिक्षा निशाणी, या रिक्षाला येत्या 20 तारखेला सर्वांनी बटन दाबून विजय करायचे.
त्र्यंबकेश्वर इगतपुरी आपले लाडके बाळासाहेब शिवराम झोले, आपले गावातले भूमिपुत्र, यांची निशाणी आहे रेल्वे, यांची निशाणी आहे रिक्षा आणि या रिक्षाला प्रचंड बहुमताने विजयी करा. येत्या 20 तारखेला रिक्षावर बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपल्याला त्र्यंबकेश्वर इगतपुरीमध्ये बदल घडवायचा आहे, म्हणून बाळासाहेब शिवराम झोले यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. आपली निशाणी आहे.
सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान चालू राहील. याच्यामध्ये बाळासाहेब झोले यांना प्रचंड मताने निवडून द्या अशी मी साकूरकराच्या वतीनं विनंती करतो.